तर त्याच्यामध्ये वरून कोटिंग असतं गोड आणि आत सगळं कडूच असतं. मग तसं हे आपल्याला वरून वाटते माझा मुलगा, माझं घर, माझे पैसे, वरून प्रेम वाटतंय, परंतु आत सगळं काय असतं? दुःखच असतं, द्वेषच असतो. आणि जास्त आपण शत्रुत्व फेडण्यासाठीच एकत्र आलेले असतो. म्हणून मला कुणाशी प्रेम पण करायचं नाही आणि कुणाशी मला द्वेष पण करायचा नाही. मी कसं आहे, जाणणारा आहे. आणि असं आतमध्ये जाणणं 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 स्वभावाला जाणलं तर आपल्याला शांती, आणि जाणणं स्वभावाला जाणलं नाही तर आपल्याला काय आहे, दुःखच आहे. मग बघा श्रेणिकाला त्या चेलनेचं काय झाला, श्रेणिकाचा आणि चेलनेचा विवाह झाला. आणि विवाह झाल्यानंतर तर तिला जैन धर्म आणि तो बौद्ध धर्म. आणि मग सारखं काय व्हायचं तर त्यांच्या दोघांच्या भांडणाचा इफेक्ट धर्मावर आला. तर त्या चेलनेच्या गुरूंना त्यांनी काय केलं की परीक्षा घेण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने त्रास दिला. मग तिनं पण काय केलं होतं त्याच्या आधी त्यांच्या गुरूंना कडीमध्ये त्यांच्या चपलातले तुकडे करून घातले होते. आणि मग ते तुकडे करून घातलेत म्हटल्यावर ते निघाल्यावर म्हणाले की कुठे आहेत आमचे चप्पल घेतले? ते म्हणाले तुम्ही सर्वज्ञ आहे ना, तुम्हाला कळतंय ना, तुम्ही जाणा म्हणाले. आणि जाणा म्हटल्यावर कुठलं त्यांना काहीच माहित नाही, उगीच खोटंच सर्वज्ञ म्हणायचे. मग ते ओका म्हटले, ओका म्हटल्यावर त्या कडीचे तुकडे पडले बाहेर. आणि मग ते त्यांचे गुरु खोटे ते तिनं काय केलं, सिद्ध केलं. आणि मग इकडं ह्यांना पण आता काय करायचं, हा श्रेणी ह्यांचे पण गुरु खोटे आहेत. म्हणून एक दिवस तो गेला आणि मुनी भेटले की त्यांच्या गळ्यात मेलेला साप घातला. मेलेला साप घातल्यानंतर रात्री मजा म्हणून सांगायला लागलो मी आज असं केलं. चेला म्हणजे आत्ताच्या आत्ता चला म्हणले, ते खरे भावलिंगी मुनी असतील तर ते तिथं हलणार पण नाही. नाही म्हणलं मी येणार नाही, असं काय तर झालं. मग शेवटी अभयकुमारला घेऊन ती गेली. अभयकुमार म्हणजे तो पण धर्मपुत्र आहे, त्या जैन धर्माची रुची आहे. मग दोघं मिळून गेले तर संपूर्ण शरीरावर मुंग्यांनी काय केलं होतं की चवून चवून खाल्लं होतं त्या सापाला. मग त्यांनी ते साप काढला, सेकट साखर टाकून वगैरे मुंग्या सगळ्या दूर केल्या. आणि मग हा पण आला की लपत लपत की ह्यांचं कसे असतील गुरु बघू म्हणून. त्याला वाटलं साप टाकून ते पळून गेले असतील, तर ते साप तिथंच आहे आणि ते तिथंच आहेत म्हटल्यानंतर त्या इतकं मग जैन धर्माबद्दल काय झाला, बहुमान आला. आणि जैन धर्माबद्दल बहुमान आला तर तिथं काय झालं की त्या दिवसापासून थोडी थोडी त्याची इच्छा जैन धर्माची होऊ लागली. म्हणजे बौद्ध धर्म कसा आहे, खोटा आहे, हे त्याच्या आता लक्षात आलं. मग या दोघांचं भांडण पण काय चाललंय, मुनींवर खेळ झाला सगळा. आणि मुनींवर खेळ झाला तरी मुनी त्याचा द्वेष करतात का? त्यांनी चेन्नईला पण काय आशीर्वाद दिला, सद्धर्मवृद्धी असो, अभयकुमारला पण तोच, आणि श्रेणिकाने नमस्कार केला तर त्याला पण तोच आशीर्वाद. त्याला वाटलं का मी ह्यांना त्रास दिलाय म्हणल्यावरती मला काहीतरी वेगळा आशीर्वाद देतील, माझा नाश होईल वगैरे. तर उलट त्यांनी काहीच तसं केलं नाहीये. मग त्याला इतका पश्चाताप झाला की बहुतेक त्याने अशी आपली कट्टर काढून स्वतःवरच मारणार, मी चुकीचं केलं म्हणून. पण त्यांनी सांगितलं की जे झालं ते झालं. मग त्याचे पण परिणाम काय झाले, बदलले. म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचंय की आपण आपल्या आत्मस्वरूपाला जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि आत्मस्वरूपाला जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. मग जीवनात दुःख नको असेल, शांती हवी असेल तर आपण सारखं मी ज्ञानमय आहे अशी काय करायची, जाणीव करायची. आणि ही जाणीव केली तर मला शांती आहे. मग काय सांगितलं होतं, चालताना मी चालणारा नाही जाणणार आहे, खाताना मी खाणारा नाही जाणणार आहे, बोलताना मी बोलणारा नाही जाणणार आहे. करतो का आपण? आपण फक्त प्रवचन ऐकतो, पण आपल्या जीवनात असा प्रयोग करतो का? प्रयोग केला तर हे ऐकून उपयोग आहे. केला का पियुष काल दिवसभरात एकदा तरी? काल प्रवचनच ऐकलं, ऐकलं काल? ऐकलं ते? हा ईशान, खाताना तर करा की, खाताना मी खाणारा नाही जाणार आहे, विशाल हो म्हणतोय, चांगलं आहे. तर आपल्याला हे भाव व्हायला पाहिजे की मी हे सगळं चाललेलं असणार असं त्यापासून भिन्न काय आहे, जाणणारा आहे. मग असं मी जाणणार आहे, जाणणार आहे अशी आपण जाणीव केली तर आपल्याला धर्म समजला. धर्म बिना कोई नाही अपना, धर्म सोडून आपलं कोणी नाहीये. आणि धर्म जर समजला तरच आपल्याला या संसारातनं काय आहे, तरायचा मार्ग मिळतो. आणि जर धर्म समजला तरच आपण या दुःखातनं सुटून काय होऊ शकतो, मार्गस्थ होऊ शकतो. म्हणून मला सारखं जाणीव करायची. जाणीव केली तर मी शांतीने जगतो, आणि जाणीव केली नाही तर मी शांतीने जगत नाही. तेवढ्या लांब ऐकू येतं का? पुढं बसा. म्हणून मला सारखं धर्मच करायचंय, धर्म सोडून मला दुसरं काहीच करायचं नाही. आपल्याला काय वाटतं, जरा लग्नाला गेलो मजा आली, मजा आली का संजय? लग्नाला गेलो मजा आली, मजा आली का? सजा झाली. उलट आपलं ध्यान, रोजचं स्वाध्याय, काय तर काय तर जे होत होतं ते पण बुडलं. म्हणून उलट काय झालं, आपल्याला दुःखच झालं. म्हणून जेवढं मी धर्म करतो तेवढीच मजा आहे, आणि धर्म सोडून काही मजा नाही. म्हणून सारखं आपण आतमध्ये स्वतःमध्ये केंद्रीभूत व्हायचंय. स्वतःमध्ये केंद्रीभूत झालो तर आपलं हे सगळं दुःख काय झालं, संपलं. मग काल गोष्ट सांगितली होती काल परवा की ती चेलना झोपली आणि झोपेत बडबड करते, उनका क्या होता हो. मग काय सांगितलं, तसं म्हटल्यानंतर श्रेणिकाला वाटलं ही कुणाच्या तरी पुरुषाचा विचार करते. त्याला इतका क्रोध झाला की तो लगेचच समोषणात तर निघालाय, पण जाताना अभयकुमार भेटला की म्हणतो की तिचा महाल जाळून टाक. आता तो राजाचा क्रोध म्हणजे काय, आणि जाळून टाक म्हटल्यानंतर तो त्याची ती धर्ममाता आहे, दोघांची तत्वचर्चा होत असते, दोघे धार्मिक आहेत, जैन धर्मिक. मग त्याला ते काय आवडलं नाही, आवडलं नाही आणि नाही जाळलं तर आपल्याला परत राजा कोप करेल, म्हणून त्यांनी चेलनेच्या शेजारचा तबेला जाळला आणि निघाला समोषणात. तो पण निघाल्यावर समोषणात गेलो तर तिथं भगवान चेलनेच्या शिलाची स्तुती करत होते, ती शीलवान आहे म्हणून. आणि असं शिलाची स्तुती करतायत म्हणल्यानंतर त्याला वाईट वाटलं की आपण उगीचच तिला जाळलं. तो पळत पळत बाहेर निघाला आणि नेमका अभयकुमार भेटला. मग अभयकुमार भेटला तर त्यांनी काय केलं की त्या अभयकुमाराला विचारलं, जाळलं का? तो म्हणला हो. हो म्हणलं की धाडकन तिथंच मूर्छित होऊन पडला, म्हणजे चेलना मेली. म्हणून तो मूर्छित झाला. मूर्छित झाला तर काय झालं की अभय कुमाराने त्याला काही उपाय करून शुद्धीवर आणलं, सांगितलं की चेलना सुरक्षित आहे, परंतु शेजारचा तबेला मी जाळलाय. आणि आता ते कळल्यावर आता समोषणात जायचं की घरी जायचं? पळत पळत घरी जाऊन पहिला बघितलं चेलना आहे का सुरक्षित. म्हणजे कशी सगळी काय असते, विभावाची मौज असते. आता समोषणातनं बाहेर पडला, परत समोषणात गेला असता तरी त्याचं शोभलं असतं, पण त्यांनी काय केलं, घरी जाऊन चेलना सुरक्षित आहे का बघितलं. मग ह्यातनं आपल्या लक्षात काय घ्यायचंय, तिनं रात्रीच्या कडाक्याच्या थंडीमध्ये मुनिराज ध्यान करत बसले आणि उनका क्या होता होगा, म्हणजे त्या मुनींचं कसं होत असेल हा विचार केला होता. आणि काय हा समजला की कुणाचा तरी पुरुषाचा विचार करते, परपुरुषाचा. म्हणजे कसे गैरसमज असतात, घरामध्ये भांडणं जास्त होतात ती गैरसमजानेच होतात. म्हणून गैरसमज कधी कुणाबद्दल करायचा नाही. आणि गैरसमज केला की तिथं आपलं जीवन काय झालं, अनर्थाला प्राप्त झालं. म्हणून मला कुणाबद्दल समज पण नको आणि गैरसमज पण नको, दोन्ही पण माझं स्वरूप नाही. माझं स्वरूप काय आहे, जाणणं पाहणं आहे. आणि असं मी माझ्या जाणन जाणन स्वरूपाला जाणलं तर मला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि जाणणं स्वरूपाला जाणलं नाही तर मला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. म्हणून मी फक्त जाणणारा आहे. बघा प्रयोग करा की आता फरशी डोळे झाका, फरशी असं जाणा, फक्त फरशी म्हणावं लागतंय का? डोळे झाकून फरशी कडत बघून काय करायचं, म्हणजे बघायचं नाही, जाणायचं फरशी. नंतर आता भिंत जाणली, भिंत म्हणावं लागलं का? मग आता मी पुरुष आहे, स्त्री आहे, डोळे झाकून तो प्रयोग करा, म्हणावं लागतंय का? लगेच जाणीव होते. मग त्याच्याऐवजी काय करायचं, मी ज्ञानमय जीव आहे.
डोळे झाका, मी ज्ञानमय जीव आहे अशी जाणीव करा. मग ज्ञानमय जीव आहे अशी जाणीव केली तर आपल्याला आत्ता पण शांती, पुढे पण शांती. जेवढी जाणीव करतो तेवढाच धर्म झाला. तेच आपल्या काय आहे, सम्यक दर्शनाला कारण आहे. सम्यक दर्शन म्हणजेच आत्मानुभूती घेतली तरच आम्ही मोक्ष मार्गस्थ होतो, आणि आत्मानुभूती घेतली नाही तर आम्ही मोक्ष मार्गस्थ होऊ शकत नाही. म्हणून आमचे अनेक जन्म मनुष्याचे पण मिळाले, पण आम्ही त्याचा उपयोग काय केला? खायचं प्यायचं, मौज मजा करायची, भोगामध्ये रुची करायची आणि असं विचित्र उपयोग केला आणि त्यामुळे दुःखच दुःख प्राप्त झालं. मग काय सांगितलं होतं की छान हत्ती सजवलाय, साजी मतंग जे इंधन ढोवे. हत्ती चांगला सजवलाय आणि त्याच्यावर इंधन वाहू लागलं तर शहाणपण आहे की मूर्खपण आहे? मूर्खपण आहे. त्याच्यानंतर कंचन पात्र भरे धूल शठ, सोन्याचं पात्र मिळालंय, मूर्ख त्यामध्ये माती भरतोय, तर तो पण काय झाला? मूर्खपणा झाला. त्याच्यानंतर कोडीला अमृत मिळालं तर त्या अमृताने काय केलं? पाय धुतले. पिलं असतं तर त्याचा कोड गेला असता, परंतु त्यांनी त्याच्याने पाय धुवून टाकले, तर तो मूर्खपणा झाला. तसं 48च मनुष्य जन्म मिळतात आणि त्यातला आपला हा 48वा असेल. आणि ह्या भवाचा उपयोग आपण कशासाठी केला? भोग भोगण्यासाठी केला. हा मी चिदानंद अनुभूती घेतली नाही, सम्यक दर्शन ज्ञान चारित्र प्राप्त केलं नाही, तर आपलं जीवन काय चाललंय? वाया चाललंय. म्हणून जीवन वाया जाऊ नये असं वाटत असेल तर मला आत्मानुभूती घेतली पाहिजे. मग सिद्धांत प्रवेशिका जर आपण पहिली बघितली तर त्यामध्ये सगळं काय आहे की बेसिक सगळे प्रश्न घेतलेत, फंडामेंटल, म्हणजे ते जर तयार झालं तर कुठलाही ग्रंथ वाचायला आपल्याला सोपं जात आहे. आणि ते जर समजले नाहीत प्रश्नांना, नुसतं आपण भराभरा शास्त्र वाचली, परंतु आत्मानुभूती घेण्यासाठी त्याचा उपयोग केला नाही तर काही उपयोग नाही. म्हणून आपल्याला मी जीव आहे ही जाणीव करण्यासाठी काय सांगितलं? सहा द्रव्य जाणा. सहा द्रव्यामध्ये मी कोण आहे? जीव आहे. माझा जीव इतर जीवांपासून भिन्न आहे. पुद्गल, धर्म, अधर्म, आकाश, कालापासून पण भिन्न आहे. सहा द्रव्य, सात तत्व, 9 पदार्थ, निश्चय नाही, व्यवहार नाही, आणि उत्पाद ध्रुव. मग अशा रीतीने काय सांगितलं, एवढं बेसिक समजलं तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढे पण शांती आहे. आणि हे बेसिक समजलं नाही तर मला आत्ता पण दुःख आहे आणि पुढे पण दुःखच आहे. म्हणून किती सांगितलं, जसं ते पाणिनी व्याकरण खूप मोठं आहे, आणि त्या व्याकरणामध्ये काय काय की पाणिनी व्याकरणामध्ये इतकं मोठं आहे की तरी एका पंडितांनी काय सांगितलं की 6 महिन्यात ते व्याकरण आपण शिकू शकतो. मग 6 महिन्यात शिकू शकतो म्हणजे त्यांनी काय केलं, ते 6 महिन्यात कसं शिकायचं वर्गीकरण केलं. मग तसं आपल्याला सुद्धा जिनवाणी खूप मोठी आहे, पण आता काय सांगितलं, 6 द्रव्य पाठ करायला 6 दिवस गेले. 6 दिवस लागतात का? तरी किती ढ असेल, काय म्हणतो, अज्ञानी असेल तरी जीवला एक द्रव्य, जीव द्रव्याला पाठ करायला एक दिवस गेला. जीव, पुद्गल, धर्म, धर्म, आकाश आणि काल, 6 द्रव्य झाली. त्याच्यानंतर 7 तत्व, जीव, अजीव, आश्रव, बंध, संवर, निर्जरा, मोक्ष, पुण्य आणि पाप. 7 तत्व आणि पुण्य पाप मिसळल्यावर 9 पदार्थ झाले. मग 9 6 किती झाले? 15 झाले. मग 9 6 15 झाल्यानंतर काय झालं की उत्पादवे ध्रुव समजण्याला 3 दिवस गेले, 18 दिवस झाले. 2 नय निश्चय नाही आणि व्यवहार नाही, 2 नय त्यात मिसळले, 20 दिवस झाले. आणि त्याच्यानंतर ह्यातनं माझा आत्मा वेगळा आहे हे भेदविज्ञान करण्यासाठी 1 दिवस. 21 दिवसात आपण सम्यक दर्शन प्राप्त करू शकतो. सांगा बरं, 21 दिवसात कसं सम्यक दर्शन प्राप्त करतो? 6 द्रव्याला 6 दिवस गेले. कोणते 6 द्रव्य? जीव, पुद्गल, धर्म, अधर्म, आकाश आणि काळ. नंतर आता 7 तत्वाला 7 दिवस. कोणते 7 तत्व सांगितले? जीव, अजीव, आश्रव, बंध, संवर, निर्जरा आणि मोक्ष, 7 तत्व. त्यात 2 मिसळले कोण? पुण्य आणि पाप मिसळले. किती झाले? 9. 9 आणि 6 15 झाले. त्यात काय मिसळलं? उत्पादवे ध्रुव 3 दिवसात पाठ केले, 18 झाले. आणि परत 2 मिसळले, निश्चय आणि व्यवहार. आणि शेवटी 21व्या दिवशी ह्या सगळ्या इतर जीवापासून पुद्गलापासून मी भिन्न आहे असं काय केलं? जाणीव केली. जाणीव केली तर आपल्याला काय झालं? सम्यक दर्शन झालं. सांग ईशान, किती दिवस लागले? 21 दिवस. कसे 21 दिवस झाले? 6 द्रव्याला कोणती 6 द्रव्य आहेत? किती बुद्धी चांगली आहे, रोज दिवसभर इथं बसायचा. नंतर 7 तत्व कोणती सांगितली? जीव, अजीव, आश्रव, बंध, संवर, निर्जरा, मोक्ष. आणि त्यात 2 कोण मिसळले? पुण्य पाप. मग 9 6 किती झाले? 15. आणि त्यामध्ये उत्पादवे ध्रुव मिसळले, 3 मिसळले, 18. आणि त्याच्यामध्ये परत व्यवहार नाही, निश्चय नाही, दोन मिसळले 20. आणि ह्या सगळ्या इतर जीवापासून मी भिन्न आहे, भेदविज्ञान केलं 21व्या दिवशी आणि अनुभूती घेतली. तर 21 दिवसात आपल्याला संपूर्ण जिनवाणीचा सार आपल्या जीवनात उतरवता येतो. म्हणून स्वतःला जाणलं तर आम्ही ह्या दुःखातनं तरू शकतो, आणि स्वतःला जाणलं नाही तर आम्ही तरू शकत नाही. म्हणून आपल्याला इतकं आतमध्ये स्वतःचं ज्ञानदर्शन स्वरूपच जाणलं पाहिजे. आणि ज्ञानदर्शन स्वरूप जाणलं नाही तर आम्ही या दुःखातनं तरू शकत नाही. बघा, श्रेणिकाचा मुलगा कुणी, तो मुलगा त्याला इतका त्रास द्यायचा की त्याला चेलना माहेरी गेली तर जेलमध्ये टाकलं, आणि थंडी कडाक्याची आहे तर तिथं बर्फाची लादी ठेवली आणि त्या पहारेकऱ्याला सांगितलं ह्याच्यावर झोपायचं आणि सारखा वारा घालायचा. तो म्हणतो काय हो किती थंडी आहे आणि काय, तू पण त्यांना संगनमत करतो का, मग तुला पण मी शिक्षा करतो. आणि असं इतका त्रास द्यायचा. आणि चेलना माहेरून आल्यावर समजलं, समजल्यानंतर ती पटकन श्रेणिकाला जाऊन भेटते, हे काय चाललंय म्हणून. तो म्हणतो तू ह्यात काही पडू नको, तुला पण त्रास देईल. तर ती म्हणते की मी त्याला लहानपणापासून सांभाळलंय, त्याला कसं वटणीवर आणायचं मला माहित आहे, तुम्ही काय सांगू नका मला. आणि झालं, घरी गेली. घरी गेली तर जेवायला बसला आणि त्या त्याच्या मुलांनी काय केलं, त्याच्या ताटात पिश केली. त्यांनी दाणकन त्या मुलाला आपटलं. आपटलं की हिनं लगेचच काय सांगितलं की म्हणाले, अरे तू लहान असताना तुझ्या हाताला काय झालं, अंगठ्याला खरूज झाला होता आणि ते तोंडात घेऊन बसल्यावर तू शांत बसायचा, तर तुझे वडील सारखं तोंडात घेऊन बसायचे तुला चांगलं वाटावं म्हणून, आणि त्यांना तू आता काय करू लागलायस. एवढं ऐकलं की त्याला इतका पश्चाताप झाला की मी काय केलं वडिलांना, त्यांनी मला लहानपणी इतका अनुकूलता दिली. आणि पळत पळत निघाला आणि आता चावी कुठे शोधायची म्हणून काय घेतली, पहार, कुलूप तोडायला. आणि लांबून त्यांनी बघितलं की हा पहार घेऊन आला, म्हणजे आता त्याच्या हातून मरण्यापेक्षा आपण आपलं मेलेलं चांगलं म्हणून भिंतीवर डोकं आपटून जीव दिला. म्हणजे कसं असतं, पाहिजेत का कोण आपल्याला, पोरं पाहिजेत की नवरा पाहिजे की कोण पाहिजे, कोणीही मला नको, मी माझा एकटा आलो, एकटा राहणार आणि एकटाच जाणार. म्हणून मी माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं तर माझे हे खोटे औदैक भाव काय झाले, संपले. आणि ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं नाही तर हे खोटे औदैक भाव करून आम्ही काय करतो, संसार वाढवितो. म्हणून संसार आता वाढवायचा नसेल तर मला सारखं एकट्याचं चिंतन करायचं, एक हम, I am alone, मला दुसऱ्यांची गरज नाही. म्हणून बघा, जितकं आपण स्वतःच्या स्वरूपाचं वेदन करतो तितकं बाहेरचं सगळं काय झालं, दुःख संपलं. आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, चेतन अचेतन मिश्र परिग्रह पाहिजे म्हटलं की तिथं काय झालं, दुःखाला सुरुवात झाली. म्हणून मला काहीच नको. म्हणून मला जास्तीत जास्त ध्यान केलं पाहिजे, स्वाध्याय केला पाहिजे. आणि असं ध्यान स्वाध्याय केला तर मी ह्या संकटातनं काय आहे सुटू शकतो. आणि ध्यान स्वाध्याय केला नाही तर 24 तास मला काय आहे संकटच चालू आहे. म्हणून मी माझ्या ज्ञायक स्वरूपाला जाणलो तर ही सगळी दुर्दशा संपली. 119 गाथा आहे प्रवचन सारची.
क्षणभंग समुद्भवे हेतुः कथ्यते.
तर क्षणभंग समुद्भवे हेतुः कथ्यते म्हणजे क्षणभंग म्हणजे पर्याय क्षणिक असते ती काय होते नष्ट होते, आणि समुद्भवे म्हणजे ती पर्याय उत्पन्न होते. ह्याच्यामध्ये हेतू म्हणजे कारण, कथ्यते म्हणजे सांगितलं जातं.
संभव विलयौ द्वौ इति तौ नाना भिन्नौ यतः कारणात् ततः पर्यायार्थिक न्यायेन भंग उत्पादनम्.
तर संभव आणि विलयोस. संभव म्हणजे नवीन अवस्था उत्पन्न होते, खोटी जुनी अवस्था नष्ट होते आणि अशा रीतीने संभव विलय उत्पन्न होतात. ते दोन्ही कसे आहेत? नाना आहेत, भिन्न आहेत. आणि त्या कारणामुळे ततः म्हणजे म्हणून पर्यायार्थिक न्यायाने भंग आणि उत्पाद स्थित होतो. भंग म्हणजे नाश आणि उत्पाद म्हणजे वेळ. नवीन ग्लास आणला आणि फुटला, नवीन अवस्थेचा अखंड अवस्थेचा व्यय झाला, फुटलेल्या अवस्थेचा उत्पाद झाला. आणि दोन्ही अवस्थेमध्ये त्यातले परमाणू कसे आहेत? कॉन्स्टंट आहेत, कायम आहेत, ध्रुव आहेत. मग मला घरी असताना वेगळे विचित्र विचार येत होते, ते विचार जाऊन आता मला धर्म करा, मोक्षात जाईपर्यंत ब्रह्मचारी राहावं, अघोर ब्रह्मचारी, महाभयानक ब्रह्मचारी म्हटलंय धवलाकारांनी. मग मला असं ब्रह्मचारी राहायचंय असे आपण भाव केले तर तिथं काय झालं, त्या खोट्या विचारांचा व्यय झाला, चांगल्या विचारांचा धार्मिक विचारांचा उत्पाद झाला. आणि दोन्ही अवस्थेमध्ये शरीर कायम, जीव कायम. म्हणजे एवढं तर आपल्याला कळतंय की जीव हा कसा आहे, ज्ञानदर्शनमय कायम आहे. आणि त्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं तर शांती. आता तुम्ही एक उदाहरण सांगा ईशान, कोणतं सांगणार? मी संसारात होतो आणि मी मोक्षाला चाललो, मोक्ष मार्गस्थ झालो. सांगा, संसाराचा व्यय झाला, मोक्ष मार्गाचा उत्पाद झाला आणि दोन्ही अवस्थेमध्ये जीव कसा आहे? कॉन्स्टंट आहे, ध्रुव आहे. आता अजून कोण सांगतंय पियुष उदाहरण? कोणतं पण सांगा, बाहेरचं लौकिक सुद्धा चालतं.
दुकानी गिऱ्हाईक आलं, बर होय म्हण. मग गिऱ्हाईक नव्हतं त्या अवस्थेचा, त्या विचारांचा वेळ झाला. आता गिऱ्हाईक आलं ह्या विचारांचा उत्पात झाला, त्यातमध्ये ज्ञानगुण कायम आहे. प्रति घरी होते ते विचार खायचे प्यायचे नाश्त्याचे होते ते विचार वेळ झाले. मंदिरात आलो, आत्मानुभूती घ्यावी ह्या विचाराचा उत्पात झाला आणि दोन्ही अवस्थेमध्ये ज्ञानगुण कायम आहे, जीव कायम आहे. सांगा तुम्ही. बरं आठवा तोपर्यंत विशाल सांगा. नाही का बरं? आईची सेवा करावी असे भाव झाले. पूर्वी सेवा करत नव्हतो, मग सेवा करत नव्हतो या विचाराचा वेळ झाला. आता सेवा करावी या विचाराचा उत्पात झाला आणि दोन्ही अवस्थेमध्ये काय आहे? जीव कसा आहे? कायम आहे. संजय सांगा. कोणतं पण उदाहरण सांगा. वेळ झाला, उत्पात झाला, जीव शाश्वत आहे, आत्मा शाश्वत आहे, हे झालं ध्रुव. छान सांगितलं. निलेश सांगा की मला त्रास दिला पोलिसांनी, त्यांचा लई राग आला होता, पण आता प्रवचन ऐकल्यावर काय झालं? शांत झालं, त्यांचं देणं देऊन टाकलं, मग शांत झालं. मग रागद्वेषाचा वेळ झाला, शांत झालो, उत्पात झाला. दोन्ही अवस्थेमध्ये माझा जीव कायम आहे. अजून कोण सांगताय? हा बंटी. वेळ झाली, तरुणावस्थेचा उत्पात झाला आणि दोन्ही अवस्थेत जीव कायम आहे. कोण पण सांगा की जेवायला वेळेवर मिळालं नाही, राग आला त्या बायकोचा, तर तिथं त्या रागाचा उत्पात झाला, शांत अवस्थेचा वेळ झाला. पण प्रवचन तेवढ्यात आठवलं आणि लगेच परत शांत झालं. मग त्या रागद्वेषाचा पण काय झाला? वेळ झाला, शांत अवस्थेचा उत्पात झाला आणि दोन्ही अवस्थेमध्ये जाणणारा जीव कायम आहे. सांगा प्रियंका. कोणतं पण उदाहरण सांगा. नी तुझ्या माहेरी गेलो सुख वाटलं म्हणतात आणि इथं आलो दुःख वाटलं म्हणतात. तर माहेर असो नाही तर सासर असो, सगळीकडे मी कशी आहे? सुखीच आहे. बर, माहेरचा दुःखाचा सुखाचा वेळ झाला, इथल्या दुःखाचा उत्पात झाला, दोन्हीमध्ये जीव कायम आहे. सांगणार आहे का मी तुझ्या? जयश्री. उत्पात म्हणजे फॉर्मेशन, वेळ म्हणजे डिफॉर्मेशन. नवीन अवस्था उत्पन्न होते त्याला म्हटलं उत्पात. जुनी अवस्था नष्ट झाली, वेळ झाला. आणि दोन्ही अवस्थेमध्ये जीव कसा आहे? कायम आहे. म्हणून कायम असणाऱ्या जीवाला जाणलं तर शांती आहे. सांगा पिनोरी, कुठलं पण सांगा की मला आजपर्यंत अष्टसहस्री समजत नव्हती. बर, हा नाव मला एक ग्रंथ समजत नव्हता आणि आता समजला. मग अज्ञानाचा, हा ज्ञान अवस्थेचा, ज्ञान जीवादी पिंड सगळा कायम आहे. काय निकिता सांगा, ही निकिता सांग की स्वतःवरच घटवायचं. माझे खोटे विचार संपले, खरे विचार म्हण, त्याशिवाय बोले सो कसे, जो बोलतो तो बसतो. माझ्या खोट्या विचारांचा व्यय झाला, चांगल्या विचारांचा उत्पात झाला. दोन्ही अवस्थेमध्ये शरीर कायम, जीव कायम. मग आपल्याला हे सगळं समजलं तर आपल्याला शांती आहे, आणि जर हे समजलं नाही तर शांती नाही. म्हणून इथं सांगितलं काय की उत्पाद वे ध्रुव हे काय आहे? भंग आणि समुद्भव. भंग म्हणजे वेळ आणि समुद्भव म्हणजे उत्पात. आणि दोन्ही अवस्थेमध्ये काय आहे? जाणणारा जीव कायम आहे. म्हणून आपल्या जाणणं जाणणं स्वभावाला सांगणार असं तर सांगा, जाणणं जाणं स्वभावाला जाणलं तर आपल्या शांती आहे. वेळ झाला, आत्मानुभूती घेतली, शुद्ध उपयोग झाला तर शुद्ध उपयोगाचा आणि दोन्हीमध्ये जीव कायम आहे. चांगलं सांगितलं. म्हणून आपण कसं आहे की माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपामध्ये मी राहिलो तर मला शांती आहे, आणि ज्ञानदर्शन स्वरूप सोडून बाहेर भरकटत गेलो तर मला शांती नाही. म्हणून प्रत्येक क्षणी आपण आतमध्ये आज प्रयोग करायचा आहे. आत्ता उठताना उठणारा नाही जाणणार आहे, चालताना चालणारा नाही जाणणार आहे. भगवंतांचं दर्शन असं करून असं केलं म्हणजे भगवंतांमध्ये जसे इकडे तसे माझ्यात आहेत. आणि असं कमळासारखं का जोडलं? कमळ पाण्यात येऊन पाण्यापासून भिन्न नाही, तसं मी शरीरात राहून शरीरापासून भिन्न आहे. आणि एक पाण्यामध्ये कोटिंग होतं, मेणासारखा पदार्थ असतो आणि ते त्या कमळाच्या पानावर कोटिंग होतं, त्यामुळे त्या पाण्याचा त्या कमळाच्या पानांना स्पर्श होत नाही. तसं मी शरीरात राहून शरीरापासून मी कसं आहे? भिन्न आहे. आणि असं मी माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं तर मला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं नाही तर मला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. मग दुःख नको असेल तर माझे उत्पाद ध्रुव माझ्यामध्ये आहेत, पुद्गलाचे पुद्गलामध्ये आहेत, आणि मी माझ्या ध्रुव स्वभावाला जाणलं तर मला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे.